शेतकरी बंधूंनो, येत्या काही दिवसामध्ये तुम्ही द्राक्ष बागेची खरड छाटणी करणार असाल आणि ज्यावेळेस आपण खरड छाटणी करतो, ही खरड छाटणी झाल्यानंतर द्राक्ष बाग एकसारखी फुटणे येण्यासाठी बरेच शेतकरी प्रयत्न करत असतात. कारण एकसारखी फुटलेली बागच पुढे जाऊन आपल्याला एकसारखी सपकिन करणे, एकसारखी विरळणी करणे किंवा एकसारखी मालकाडी तयार करण्यामध्ये आपल्याला फायदा मिळवून देत असते. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये द्राक्षबाग एकसारखी फुटण्यासाठी काय काय गोष्टी करता येतील, कोणकोणते प्रयत्न करता येतील किंवा कोणकोणत्या फवारण्या असतील किंवा कोणकोणती खतं वापरता येतील या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांना, खरड छाटणीचा विचार केला तर खरड छाटणीमध्ये आपण घड व्यवस्थित घड निर्मिती तयार करून जर घेतली तर फळ छाटणीमध्ये आपल्याला कमी प्रमाणामध्ये फ उत्पादन घेण्यासाठी श्रम करावे लागत असतात. ही गोष्ट आता बऱ्याच शेतकरी बांधवांना कळली आहे. पण द्राक्ष बागेमध्ये बऱ्याच ज्या काही कंडिशन असतात ह्या एकमेकांच्या स्टेजेसवरती अवलंबून असतात. म्हणजे जर तुम्हाला खरड छाटणीच्या वेळेस चांगली मालकाडी तयार करायची असेल तर तुम्हाला एकसारखी फूट मिळणे खूप गरजेचं आहे. पण बऱ्याच आपण बऱ्याचदा आपण जेव्हा बघतो की खरड छाटणीमध्ये द्राक्ष बागा ह्या एकसारख्या फुटून आलेल्या तुम्हाला दिसत नाही. म्हणजे प्लॉटमध्ये कुठंतरी दहा पंधरा वीस झाडे फुटलेली दिसतात तर कुठेतरी एक दोन झाडे झाडांवरती कुठंतरी फूट कुठंतरी सुरुवात झालेली दिसते किंवा काही झाडांवरती पाच ते सहा पानावरती शेंडा गेलेला दिसतो. या दोन ते तीन प्रकारामध्ये असलेली द्राक्ष बागेची फूट पुढे जाऊन आपल्याला एकसारखी काडी निर्मितीमध्ये मोठ्या प्रमाणात सार मोठ्या प्रमाणामध्ये समस्या निर्माण करत असते. तर शेतकरी बांधवांनो, येत्या काही दिवसामध्ये जर तुम्ही द्राक्ष बागेची खरड छाटणी करणार असाल तर द्राक्ष बागेची एकसारखी फूट मिळवण्यासाठीच तुम्ही प्रयत्न करायला हवे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, गेल्या तीन ते चार वर्षापासून जर आपण विचार केला तर बरेच शेतकरी द्राक्ष बागेवरती खरड छाटणी केल्यानंतर हायड्रोजन सायनामाइडचा वापर करतात किंवा बरेच शेतकरी द्राक्ष बागेला बागेवरती छाटणीच्या दहा ते पंधरा दिवस अगोदर इथरेलची फवारणी करतात. या दोन गोष्टींमुळे द्राक्ष बागायतदारांना नक्कीच एकसारखी फूट मिळण्यामध्ये फायदा होत असतो. शेतकरी बांधवांना, गेल्या पाच ते सहा वर्षाचा द्राक्षाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस जर आपली द्राक्ष बाग हार्वेस्टिंग होते, हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपल्या द्राक्ष बागेची जी काही पानं असतात ही शेवटपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये हिरवीगार असतात आणि ही हिरवीगार पानं बऱ्याचदा द्राक्ष बागेला नवीन फूट सुद्धा तयार करून देत असतात. पण या ज्या काय हार्वेस्टिंग झाल्यानंतरचा जो काय पिरियड असतो या दिवसामध्ये द्राक्ष बागेला थोडासा ताण बसणं गरजेचं असतं आणि हा ताण जर बसला नाही तर निश्चितच आपल्याला द्राक्ष बागेला फूट थोडीशी मागे पुढे आलेली तुम्हाला दिसून येऊ शकते. जर म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या जानेवारीच्या आसपास जर बागा खाली झालेल्या असतील तर या बागांना इथरेल फवारणी घेऊन करून घेणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. यासाठी सर दोनशे लिटर पाण्याला चारशे ते पाचशे एम एल इथरेल, त्याबरोबर ते बावन्न चौतीस एक किलो या पद्धतीनं तुम्ही इथरेलची फवारणी द्राक्ष बागेवरती घेऊ शकता. त्यानंतर हायड्रोजन सायनामाइडचाही वापर तुम्ही द्राक्ष बागेला एकसारखे फुटीसाठी करू शकतात. हायड्रोसाय हायड्रोजन सायनामाइडचा वापर जर नॅपसॅक पंपाने करणार असाल किंवा ब्लोअरने फवारणार असाल त्यानुसार त्याचं प्रमाण प्रमाण थोडंसं चेंज होऊ शकतं, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. त्याचबरोबर द्राक्ष बागेची जेव्हा खरड छाटणी होते, खरड छाटणी झाल्यानंतर द्राक्ष बागेची मूळ मुळी चांगली चालू होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे. यासाठी तुम्ही एखाद्या नत्रयुक्त खताचा डोस देऊ शकता. हा नत्रयुक्त खताचा डोस हा तेरा झिरो पंचेचाळीस असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल, यापैकी एका खताचा वापर तुम्ही द्राक्ष बागेच्या या सुरुवातीच्या फुटीसाठी करू शकता. फक्त तेरा झिरो पंचेचाळीस असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल, याबरोबर पाचशे ग्राम ह्युमिक ॲसिड किंवा पाचशे ग्राम फुलविक ॲसिड याचाही वापर तुम्ही द्राक्ष बागेच्या फुटीसाठी करू शकता. शेतकरी बांधवांनो, या जरी प्रॅक्टिसेस झाल्या तरी आपण खरड छाटणी करत असताना जर तापमान मोठ्या प्रमाणामध्ये असेल, उष्णता मोठ्या प्रमाणामध्ये असेल, अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचदा फुटी मागे पुढे होण्याची किंवा बाग एकसारखी फुटण्यामध्ये अडचणी निर्माण करू शकतात. जर अशी परिस्थिती तुम्ही खरड छाटणी करताना जर असेल तर यावेळी तुम्ही द्राक्ष बागेमध्ये कॅल्शियम नायट्रेट दोनशे लिटर पाण्याला एक किलो किंवा युरिया दोनशे लिटर पाण्याला एक किलो या पद्धतीची द्राक्ष बागेवरती छाटणी झाल्यानंतर चौदा ते पंधरा दिवसाच्या आत दोन ते तीन फवारण्या घेऊ शकता. त्याचाही तुम्हाला एकसारखे फूट मिळण्यामध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला दिसून येऊ शकतो. त्याचबरोबर जर तापमान खूपच असेल, जमीन खूप हलकी असेल, या परिस्थितीमध्ये ड्रिपनं खूप थोडंसं जास्त प्रमाणामध्ये तुम्ही पाणी एकसारखे फूट येण्यासाठी दिलं गेलं हवे. जर जमीन हलकी असेल, पाण्याचा थोडासा पुढे जाऊन ताण पडणार असेल, अशा परिस्थितीमध्ये ख खरड छाटणी झालेला प्लॉट हा फ्लडिंग पाणी करूनही तुम्ही भरू शकता, त्याचा सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. जर शेतकरी बांधवांनो टेम्परेचर जास्त असेल तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेची उन्हापासून संरक्षण करणं खूप गरजेचं आहे. त्याचे त्यासाठी बागेवरती पाणी जरी फवारत राहिलं तरी त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये द्राक्ष बाग छाटल्यानंतर एकसारखे फूट येण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची काळजी करायला काळजी घ्यायला हवी या संदर्भात आपण चर्चा केली आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये का तुम्हाला एकसारखे फूट येण्यासाठी काही फवारण्याही सजेस्ट केल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. चॅनलवरती आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी शेतीविषयक वेगवेगळ्या पिकांसंदर्भात असेच व्हिडिओ देत असतो. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.